Hi everyone and welcome to Gappa with Samiksha. आज सकाळी मी इंस्टाग्रामवरती एक क्वेश्चन आन्सरसाठी एक क्वेश्चन टाकलेला की Tatved Herbalचे प्रोडक्ट तुम्हाला कसे वापरायचे कळत नसतील तर तुमचे काही डाऊट्स असतील तर ते मला विचारा. खूप सारे प्रश्न आलेत, सो म्हटलं त्याच्यावरती एक व्हिडिओ करूया आपण. सो प्रॉपरली मला सगळ्या प्रश्नांची उत्तरं देता येतील. So let's started. आणि व्हिडिओच्या शेवटी मी एक छान अनाउन्समेंट करणार आहे, कारण उद्या मी एक गोष्ट लॉन्च करते की जे बिगिनर्स आहेत, ज्यांनी Tatved Herbalचे प्रोडक्ट नाही कधी यूज केले त्यांच्यासाठी आहे. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे की मुलंसुद्धा हे प्रोडक्ट वापरू शकतात का? येस, आपले सगळे प्रोडक्ट हे युनिसेक्स आहेत, मुलं आणि मुली दोघंसुद्धा वापरू शकतात. अरे, प्रश्नांमध्ये एक रिव्ह्यू सुद्धा आहे. मला ॲलोपेशिया वाटत होता, तुम्हाला मी मेसेज पण केला होता. कन्सिस्टंटली प्रोडक्ट वापरते आणि मला फरक वाटतोय. Thank you so much. So next प्रश्न असा आहे की हेअर ऑइलमध्ये कोकोनट ऑइल पण आहे का? मी यूज करतोय विंटर. येस, आपल्या हेअर ऑइलमध्ये बेस आहे कोकोनट ऑइल आणि तिळाचं तेल. सो ते थंडीमध्ये गोठू शकते थोडंसं. लहान मुलांना प्रोडक्ट वापरू शकतो का? तर पहिली गोष्ट की हे सगळे प्रोडक्ट आहेत ना, ते 6 वर्षाच्या पुढं तुम्ही सगळ्यांना यूज करू शकता, ते त्यासाठी सेफ आहेत. पण 6 वर्षाच्या आतमध्ये तुम्ही ते प्रोडक्ट लहान मुलांना यूज नका करू. अरे, प्रश्नांमध्ये एक रिव्ह्यू सुद्धा आहे. मला ॲलोपेशिया वाटत होता, तुम्हाला मी मेसेज पण केला होता. कन्सिस्टंटली प्रोडक्ट वापरते आणि मला फरक वाटतोय. Thank you so much. So next प्रश्न असा आहे की हेअर ऑइलमध्ये कोकोनट ऑइल पण आहे का? मी यूज करतोय विंटर. येस, आपल्या हेअर ऑइलमध्ये बेस आहे कोकोनट ऑइल आणि तिळाचं तेल. सो ते थंडीमध्ये गोठू शकते थोडंसं. लहान मुलांना प्रोडक्ट वापरू शकतो का? तर पहिली गोष्ट की हे सगळे प्रोडक्ट आहेत ना, ते 6 वर्षाच्या पुढं तुम्ही सगळ्यांना यूज करू शकता, ते त्यासाठी सेफ आहेत. पण 6 वर्षाच्या आतमध्ये तुम्ही ते प्रोडक्ट लहान मुलांना यूज नका करू. Then another question, Tatved Herbalमध्ये 2 प्रकारचे फेस वॉश आहेत, तर कोणी कुठला वापरायचा? तर पहिली गोष्ट, जो डीप क्लिन्झिंग फेस वॉश आहे, जो पावडर बेस आहे, तर ज्यांची स्किन ऑइली, ॲक्ने प्रोन आहे किंवा पिगमेंटेशन आहे चेहऱ्यावरती, तर त्यांनी डीप क्लिन्झिंग फेस वॉश वापरायचा आहे. पण ज्यांची स्किन ड्राय आहे, सेन्सिटिव्ह आहे, त्यांनी जेंटल केअर फेस वॉश वापरायचा आहे. सो हा बेसिक डिफरन्स आहे. आता या मी जे काही सांगितलंय त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की कोणी कुठला फेस वॉश वापरायचा आहे. पुढचा प्रश्न की सिक्वेन्स काय आहे Tatved Herbalचे प्रोडक्ट्स वापरण्याचा? तर थोडक्यात सांगते, ठीक आहे. पहिल्यांदा face wash, gentle care face wash किंवा deep cleansing face wash, then toner apply करा जेणेकरून तुमचे पोर्स जे ओपन झालेले आहेत ते क्लोज होतील. Then again 30 सेकंड्सचा गॅप, त्याच्यानंतर स्किन प्युरिफाईंग जेल, त्याच्यानंतर पुन्हा थोडासा गॅप, मग मॉइश्चरायझर आणि सगळ्यात लास्ट स्टेप आहे सनस्क्रीन. नाईट स्किन केअरमध्ये तुम्ही सनस्क्रीन स्किप करायची आहे आणि सगळे बाकीचे प्रोडक्ट आहे त्या सिक्वेन्सने यूज करायचे.
The next question आहे, ओपन पोर्ससाठी काय वापरायचं? तर ओपन पोर्ससाठी आपल्याकडे एक टोनर आहे, फेस मिस्ट आणि टोनर, जो बनला आहे 5% नायासिनामाइड, कुकुंबर एक्स्ट्रॅक्ट आणि बेस त्याचा पूर्ण ग्रीन टी आहे. सो सगळेजण आरामात वापरू शकता. सो तो टोनर पोर मिनिमाइज करायला किंवा पोर छोटे करायला तुम्हाला हेल्प करणार आहे. सो ज्यांचे पोर्स दिसत असतील तर go with face mist and toner by Tatved Herbal. This is an important question की हेअर ऑइलचा रिझल्ट कधी मिळतो? तर हेअर ऑइल जे आहे ना ते इतर ऑइलसारखं आपल्याला वापरायचं नाही आहे. ते कसं वापरायचं हे सुद्धा मी तुम्हाला वारंवार सांगत असते. तुमचा जर खूप जास्त हेअरफॉल होतोय किंवा बाल्ड पॅचेस आले तर तुम्हाला रोज रात्री झोपताना एक 5 ते 6 थेंब ऑइलचे घ्यायचे आहेत आणि स्कॅल्पला लावून झोपायचे. जर तुम्ही असं हे 21 डेज जरी केलं ना तरी तुमचा हेअरफॉलसुद्धा कमी होतो आणि तुम्हाला न्यू हेअर ग्रोथसुद्धा व्हायला लागते. खूप कस्टमर्सचे रिव्ह्यूज आहेत. जस्ट तुम्ही हेअर वॉशच्या आधी ऑइल वापरलं आणि नेक्स्ट डे हेअर वॉश केला तर तेवढा तुम्हाला इफेक्टिव्ह तो रिझल्ट नाही येणार, पण जसं आधी मी सांगितलंय तसं वापरलं तर त्याचा रिझल्ट खूप सुंदर येणार आहे. अगेन महत्त्वाचा प्रश्न की स्किन प्युरिफाईंग जेल कोणी वापरायचे? ठीक आहे, स्किन प्युरिफाईंग जेल आहे ना हे स्किन करेक्शनचं काम करतं किंवा डल स्किन असेल तर त्याच्यावरती ग्लो आणतं. तर स्किन प्युरिफाईंग जेल हे सगळेजण वापरू शकतात, इस्पेशली ज्यांना पिंपल्स आहेत, पिंपल्सचे डाग आहेत ते लोक तर हे जेल वापराच. आणि फरक किती दिवसात पडतो? पिंपल्सचे मार्क्स तुम्हाला 21 डेजमध्ये टू 30 डेजमध्ये तो छान एक फरक दिसायला लागतो की आमचे मार्क्स लाईट होत आहेत. पिंपल येणं कधी बंद होतं? आता पहिली गोष्ट अशी आहे की पिंपल येणं किंवा न येणं हे आपल्या इंटरनल सिस्टीमवरती किंवा आपल्या बॉडीवरती जास्त डिपेंड असतं. सो त्याच्यासोबत जर तुम्ही हेल्दी लाईफस्टाईल जरी ठेवली ना तरी पिंपल यायचं प्रमाणसुद्धा कमी होतं. Again an important question, oily स्किनसाठी तत्वेद हर्बलकडं कुठलं मॉइश्चरायझर आहे? तर we have a hydrating gel moisturiser जे की जेल बेसमध्ये आणि ऑइली स्किनसाठी बेस्ट आहे, कारण माझी स्वतःची इतकी जास्त ऑइली स्किन आहे, म्हणजे उन्हात जर मी बाहेर गेलं ना थोडा वेळ की पूर्ण माझ्या चेहऱ्यावरती ऑइल येतं. तर अशा स्किनने मॉइश्चरायझर खूप लक्ष देऊन चॉईस करायला हवं. त्याच्यासाठी आहे हायड्रेटिंग जेल मॉइश्चरायझर जे की ऑइली स्किनसाठी बेस्ट आहे. खूप लगेच ॲब्झॉर्ब होतं स्किनमध्ये आणि कुठलाही स्टिकीनेस नाही देत. रात्री झोपताना हे जर तुम्ही छान स्किनला लावून झोपला तर सकाळी उठल्यानंतर तुमची स्किन खूप जास्त सॉफ्ट, ग्लोईंग आणि तुकतुकीत राहते आणि या मॉइश्चरायझरमुळे तुम्हाला अजिबात पिंपल्स येत नाहीत. ड्राय स्किनसाठीचं तत्वेद हर्बलचं कुठले आयडियल प्रॉडक्ट आहेत? तर ते म्हणजे आपला CTM routine combo for dry to normal skin, ज्याच्यामध्ये फेस वॉश पण येतो, टोनर पण येतं आणि मॉइश्चरायझर पण येतं. हे तीन प्रॉडक्ट ड्राय स्किनसाठी सुद्धा तेवढेच महत्त्वाचे असतात आणि खास हा कॉम्बो ड्राय स्किनसाठी बनवलेला आहे, कारण त्यातले जे प्रॉडक्ट आहेत ते ड्राय स्किनला सूट होणारे आहेत. तर ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी CTM कॉम्बोपासून आपल्या तत्वेद हर्बलचं स्किन केअर स्टार्ट करू शकता.
Again a good question. Glowing स्किनसाठी काय वापरलं पाहिजे? तर पहिली गोष्ट की स्किन प्युरिफाईंग जेल, की जे स्किन करेक्शनचं खूप छान काम करतं आणि चेहऱ्याला एक ग्लो पण देतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मॉइश्चरायझर्स. आता थंडी आहे, तुम्ही जर मॉइश्चरायझर स्किप केलं तर तुमची स्किन खूप जास्त डल दिसणार आहे किंवा काळवंडलेली दिसणार आहे. तर थंडीमध्ये तुम्ही स्किन प्युरिफाईंग जेल नंतर एक 30 सेकंड्सचा गॅप घेऊन त्याच्यावरती मॉइश्चरायझरसुद्धा लावा. सो तो ग्लो तुमच्या चेहऱ्यावरती आपोआप येतो. तर तो ग्लो म्हणजे काय असतं, तर ते असतं चेहऱ्यामधलं हायड्रेशन. जेवढी तुमची स्किन जास्त हायड्रेटेड असते तर ती छान ग्लो. शॅम्पूमुळे केस ड्राय होतात का? तर पहिली गोष्ट आहे, शॅम्पू हा तुमचा क्लेन्झिंगचं काम करतो, ठीक आहे. तर तुम्हाला व्यवस्थित क्वांटिटीमध्ये यूज करायचा आहे. तुम्ही जर ऑइलिंग न करता शॅम्पू केलं किंवा खूप जास्त ऑइल शॅम्पू घेतला तर तुमचे केस ड्राय होणार आहेत. जर तुम्ही थोडंसं ऑइल लावलं आणि व्यवस्थित क्वांटिटीमध्ये शॅम्पू वापरला तर तुमचे केस अजिबात ड्राय होत नाहीत. हा सल्फेट फ्री शॅम्पू आहे, त्यामुळे तो तुम्हाला कंडिशनरची सुद्धा गरज नाही पडत. पण जोपर्यंत तुम्हाला ते गणित समजत नाही ना की शॅम्पू किती यूज करायचा आपल्या केसांना, तर तुमचे केस थोडेसे ड्राय आउट होऊ शकतात. पण जेव्हा तुम्हाला ती क्वांटिटी समजेल, तुमचे केस अजिबात ड्राय आउट होणार नाहीत. आमच्या चेहऱ्यावरती आता थोडं थोडं वांग उठायला लागलंय किंवा ऑलरेडी उठलेलं आहे, तर त्याच्यासाठी आम्ही काय वापरू? खरं तर वांग हे ना हार्मोनल इम्बॅलन्समुळे होतं किंवा उन्हात गेल्यामुळं, सन एक्सपोजरमुळे होतं, ठीक आहे. तर त्याच्यासाठी आपल्याकडं आहे अँटी पिगमेंटेशन कॉम्बो, की जो तुमचं पिगमेंटेशन जे आहे तर ते लाईट करतं आणि त्याच्यासोबत तुम्हाला सनस्क्रीन पण यूज करायची आहे, कारण लाईट झालेलं पिगमेंटेशन तुम्ही जर पुन्हा उन्हात गेला तर ते पुन्हा डार्क होणार आहे. कारण कुठलंच प्रोडक्ट आजवरती वांगाचे डाग पूर्णपणे काढून टाकू शकलं नाहीये. टॉपिकल ॲप्लिकेशनचं काम काय असतं की ते वांग जे आहे ना ते कंट्रोलमध्ये ठेवणं. सो त्यासाठी तुम्हाला अँटी पिगमेंटेशन कॉम्बो आणि सनस्क्रीन हे तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून तो तुमचा वांग पूर्णपणे कंट्रोलमध्ये राहतो. आणि लास्ट एक अनाऊन्समेंट आहे. खरं तर I am so sorry, कारण मला खूप जणांनी आजवर विचारलं की आम्हाला ट्रॅव्हल किट घ्यायचं आहे, आम्हाला ट्रॅव्हल किट घ्यायचं आहे, तू कधी लॉन्च करणार आहे? बट थोडंसं आमचं वेगळं काम सुरू होतं, त्याच्यामुळे मी ट्रॅव्हल किट लॉन्च नाही करू शकले. भीमथडीला मी घेऊन आले होते, त्यावेळी इतक्या जणांनी मला रिक्वेस्ट केली की ताई प्लीज सॅम्पल पॅक्स तुझ्या वेबसाईटला अवेलेबल कर. तर मी आपले जे ट्रॅव्हल किट आहेत ना तर ते वेबसाईटला आता उद्यापासून लाईव्ह करणार आहे, 1 जानेवारीपासून. सो तुम्ही ते ट्रॅव्हल किटसुद्धा परचेस करू शकता, की ज्या ट्रॅव्हल किटमध्ये तुम्हाला फेस वॉश, मॉइश्चरायझर, टोनर आणि सनस्क्रीन हे 4 सॅम्पल पॅक मिळणार आहेत. जर तुम्ही बिगिनर असाल, Tatved Herbalचे प्रोडक्ट तुम्हाला पहिल्यांदाच वापरून बघायचे असतील तर हे ट्रॅव्हल किट तुम्ही आधी घेऊ शकता आणि then मग तुम्ही मोठे प्रोडक्टसाठी जाऊ शकता. सो येस, ही अनाउन्समेंट आहे की उद्या 1 जानेवारी आहे आणि 1 जानेवारीला मी Tatved Herbalचे सगळे सॅम्पल किट्स वेबसाईटला लाईव्ह करते. Thank you.